नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज मी तुम्हाला 3 ते 4 प्रकारे मोदक कसे बनवतात ते दाखवते आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवते. तर इथे बघा, पहिलं आपण पुरण तयार करून घेतोय. त्यासाठी मी पॅनमध्ये तूप टाकले थोडंसं आणि 1 वाटी गूळ टाकलाय. हा दिसताना तुम्हाला पाऊण वाटी दिसतोय, पण आहे 1 वाटी, कारण थोडे थोडे गट्टे आहेत बघा त्याच्यात. एकदम आपण असा बारीक बारीक किसलेला नाही आहे हा, त्याच्यामुळे 1 वाटी गूळ आहे. तर आपण ह्याच्यात 2 वाट्या खोबरं टाकतोय बघा. तर इथे मी खोबरं टाकते. गूळ जरासा आपण वितळून घेतलाय. तर आता आपण खोबरं टाकलंय बघा आणि खोबरं चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघा, मग मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. अजून पण व्यवस्थित मिक्स झालं नाही आहे ते. आपण चांगलं पुरण व्यवस्थित तयार करायचं म्हणजे खराब होत नाहीत. नाहीतर मग काही जणांचे एखाद दुसरा दिवस मोदक राहिला की आतलं जे पुरण असतं ते नासतं. त्याच्यामुळे पुरण पहिलं चांगलं खमंग तयार करून घ्यायचं, गुळात व्यवस्थित परतून एकदम असं सडसडीत व्हायला पाहिजे बघा. त्यानंतर आपण भाजलेला खसखस आणि इथे वेलची पावडर आणि जायफळाची पूड टाकली आहे आपण, एकत्रच मी वाटून ठेवली आहे. आणि असं मस्तपैकी बघा एकदम सळसळीत पुरण तयार झालं आहे आपलं. आता इथे बघा मी 1.5 वाटी पाणी ओतते, पण मग मी 1.25 वाटी पाणी आणि पाव वाटी दूध टाकणार आहे याच्यामध्ये आणि 1.5 वाटी पाणी तयार करून घेणार आहे बघा. तर व्यवस्थित आपलं जे हे माप आहे ना, मी सांगते त्याप्रमाणेच तुम्ही वापरा, म्हणजे तुमचे मोदक जे आहेत ते खूप छान बनतील. तर इथे आपण बघा 1.5 वाटी पाणी टाकलं आहे. आता ह्याला चांगली उकळी यायला द्यायची आणि उकळी आल्यानंतरच बाकीचं सगळं आपण टाकायचं. तर उकळी आली आहे बघा, मी गॅस बारीक केला आहे आणि तूप टाकले थोडंसं त्याच्यात आणि ह्या पिठामध्येच मी मीठ टाकले, कारण दुधामध्ये जर आपण मीठ टाकलं ना तर दूध फुटेल, म्हणून मी पिठामध्ये मीठ चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, विसरू नका तुम्ही टाकायला. आणि इथे बघा असं पीठ व्यवस्थित मी मिक्स करून घेते. गॅस बारीक केला आहे तर व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि ह्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं. तर आपलं पीठ बघा एकदम म्हणजे असं भिजलंय, कुठे सुकं नाही राहिलंय. सुकं सुकं राहिलं ना की मग आपले मोदक आहेत ते एकदम दडदडीत बनतात, घट्ट होतं. आणि तर हे परफेक्ट प्रमाण आहे आपलं. तर इथे आता आपण झाकण ठेवूया 10 मिनटं असंच आणि त्यानंतर खोलूया आणि त्यानंतर आपण हे चांगलं रगडून रगडून पीठ मळायचं. तर बघा पीठ खूप गरम आहे, त्याच्यामुळे मी इथे एका पेल्याने असं व्यवस्थित पहिलं गाठी वगैरे त्याच्या गुठळ्या मोडून घेते, नाहीतर मग माझा हात भाजणार. थोडंसं थंड झालं असं करताना की मग मी थोडं पाणी आणि तेलाचा हात लावून ह्याला एकदम मुलायम असं मळून घेणार. जेव्हा तुम्ही हे जे मोदकाचं पीठ आहे ना ते जितकं मळाल तेवढा मोदक जो आहे तुमचा तो हलका फुलका आणि एकदम लुसलुशीत बनणार आहे.
त्याच्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं. इतकं मळायचं की त्याला अशी लवचिकता आली पाहिजे. हे बघा, ताणलं पाहिजे ते पीठ. तर एवढं मस्तपैकी आपलं असं पीठ मळून झालं आहे. आता आपण ना थोडेसे साच्याचे मोदक काढूया. असे मी जवळजवळ तुम्हाला 3 प्रकारचे मोदक, तुम्ही जो प्रकार तुम्हाला सोपा वाटेल त्या प्रकारे मोदक तयार करा. त्यामुळे याच्या पुढचे सुद्धा सगळे मोदक बघा तुम्ही. आता हे जरा प्लॅस्टिक आहे आणि ह्याला तेल लागलं आहे, तर दाखवते मी गोळा टाकल्यानंतर काय होतं ते पण तुम्हाला दाखवते. तर आता आपण जेवढा गोळा आत घालणार तेवढा तो वरती येतो, जेवढा आत ढकलाल तेवढा वरती होतो. तर माझ्याकडे म्हणजे माझ्या आईकडे जो साचा होता ना तो जर्मनचा होता, हे असं काय होत नव्हतं. पण हा प्लॅस्टिक मी पहिल्यांदाच वापरला आहे, तरीसुद्धा मग मी ॲडजस्ट करून करून सगळं साईडचं पीठ वगैरे काढून घेतलं एक्स्ट्राचं. आता आपण पुरण भरलं आहे बघा त्याच्यात, आणि इथे बघा आपण थोडं कमी पुरण भरलं आहे आणि हे जे वरून पीठ लावतोय ना ते आतमध्येच असं लावायचं, नाहीतर मग काय होतं माहिती आहे, बाहेरून लावलं ना थोडंसं तुम्ही अजून बाहेर आलात आणि पुरण भरून की मग खोलल्यानंतर किंवा उकडल्यानंतर हा खालचा भाग आहे तो पडतो लगेचच उकड काढल्यानंतर मोदकाला. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही हे असे मोदक कराल ना तेव्हा आतमध्ये पीठ टाकायचं आणि व्यवस्थित फिक्स बसवायचं त्याला. तर असे आपले मस्तपैकी साच्याचे आपण मोदक करून घेतलेत. आता आपण त्यांना उकडायला ठेवूया. आता बाकीचे जे मोदक आहेत ते चला तुम्हाला पट्टापट दाखवते मी कसे बनवायचे ते. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी अशी हळूहळू दाखवते तुम्हाला, पारी तयार करून घेते. खूप जणांना अशी मोदकाची पारी आहे ना ती तयार करता येत नाही, आणि जर पारी तयार केली त्यांनी पातळ ना तर त्यांना ज्या आपल्याला कळ्या द्यायच्या असतात त्या कळ्या काढता येत नाही. तर तुम्ही असा जर चमचा असेल ना तुमच्याकडे तर त्याने सुद्धा त्या पातीला सेप देऊ शकता. आता काय करायचं, पाती आत टाकायची आणि थोडंसं प्रेस करायचं, मग ह्या चमच्याचा जो आकार आहे ना तो तसाच्या तसा येतो. दाखवते तुम्हाला, हे बघा, म्हणजे तुमची इथे बघा मस्तपैकी पाती तयार झाली की नाही मोदकाची कळीदार. आता ह्याच्यात पुरण भरायचं आणि हलक्या हाताने थोडं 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 त्याला खालून जवळ आणायचं पहिलं, कारण वाटी कशी एकदम चमच्याचं तोंड आहे ना ते, त्यामुळे वाटी मोठी झालेली आहे. तर अलगद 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 असं जवळ आणायचं, आतलं पुरण बोटाने आत लोटायचं आणि असं जवळ करून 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 तोंड जसंही जवळ आलं की तुम्ही चिमटीने असं पकडून बंद करू शकता. असं झालं की तुम्ही आता मला जमते म्हणून मी बघा एक्स्ट्राचं पीठ काढून काढून टाकणार. खूप एक्स्ट्राचं पीठ आहे ना तेवढं काढून टाकणार. आणि इथे असं तर तुम्हाला नाही जमलं तर असं वरचं हे पकडायचं आणि जवळ आणायचं. म्हणजे बघा आता चमच्याने केलेत हे आपण मोदक आहेत, तर दिसत आहेत की नाही त्याच्या कळ्या. आणि अजून जर पुसट दिसत असतील तर चमच्याचा वापर करायचा आणि त्याला अशा हळूहळू हलक्या चमच्याने स्क्रॅच पडायचे, म्हणजे कळ्या आणखी छान दिसतील आणि पातळ मोदक तयार होतील आणि मग खायला पण छान लागतील. असं साच्याचे मोदक थोडेसे जाड होतात, दिसायला खूप छान दिसतात, पण मी म्हणेन आमच्या घरात सगळ्यांना हातात केलेले असे हाताने केलेलेच मोदक आवडतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते बघा की आपण पारीसुद्धा किती पातळ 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 करतोय. तुम्ही तेलाने सुद्धा ह्या पारी आहेत ना ह्या तयार करू शकता, किंवा असं सुखपीठ लावून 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 फिरवलात ना तरीसुद्धा चालू शकतं. जसं तुम्हाला सोपं वाटेल ना तशी तुम्ही मोदकाची जी ही पाती आहे ना ही वाटी व्यवस्थित तयार करून घ्या. आता याच्या पुढे ना मी अजून एक व्हिडिओ टाकणार आहे आणि त्याच्यात मी अजून सोप्या पद्धतीने अजून 2-3 प्रकारे तुम्हाला सोप्या पद्धतीने मोदक कसे करायचे ते दाखवते, कारण तसंही गणपतीला अजून नाही म्हटलं तरी 4-5 दिवस आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला अजून सोप्या पद्धतीने 2-3 आयडियाज आल्या आहेत मला, तर मी तशा करून 1-2 दिवसात व्हिडिओ टाकते, तर तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे गणपतीला तुमचं कुठचंच काम थांबणार नाही. आता बघा मी तुम्हाला दाखवते, ह्या वाटीला ना आपण वरतीच चिमटी काढतोय, मी खालीपर्यंत चिमटी नेली नाहीये. हे बघा तुम्हाला दाखवते मी, वरच चिमटी काढून काढून ना आपण त्याची पाती तयार करतोय, दाखवते. आता त्याला खालून ना आपण जवळ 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 आणायचं, असं धरायचं आणि जवळ आणायचं त्याला एकदम. ही सुद्धा अगदी खालीपर्यंत तुम्हाला चिमटी काढायची काही गरज नाहीये, असं वरच्या वर चिमटी काढून सुद्धा त्याला जवळ आणलात तरी चालणार आहे तुम्ही. हे बघा असं, तर असं गोल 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 फिरवत जायचं आणि मग त्याला असा सेप द्यायचा दोन हातात पकडून. आणि इथे बघा मी व्यवस्थित असं गोल केले. आणि जर आपल्या जर ह्या कळ्या आहेत ना ह्या जर समजा तुमच्या करता करता अशा जर दिसनाशा झाल्यात गोल करताना, आपण खालपर्यंत चिमटी मारलीच नव्हती ना, तर तुम्हाला आता कळ्या पाहिजेत त्याच्यावर, तर असा चमच्याचा उपयोग करा आणि अशा कळ्या दाखवा. मेन म्हणजे आपला मोदक पातळ पण होणार आहे, खायला पण सुटसुटीत आणि दिसायला पण सुटसुटीत. तर हा बघा हा दुसरा प्रकार दाखवला, सॉरी तिसरा प्रकार दाखवला मी तुम्हाला. आता मी तुम्हाला फुल कळी टाकून दाखवते. बघा पाती तयार करून घेतली आहे. आता पातीला आपण टाइमपास नाही केलाय. आता दुसरा जो मी व्हिडिओ टाकेल ना तर आता पाती पीठ सगळं दाखवलंय तुम्हाला, फक्त तुम्हाला वळायचे कसे एवढंच दाखवणार आहे मी, जेणेकरून तुमचा टाइम पण वेस्ट नको व्हायला. तर इथे बघा मी पीठ लावून लावून असं व्यवस्थित त्याच्या कळ्या पाडून घेते बघा.
तर अशा कळ्या पाडायच्या. कोणी असं सांगितलं नाही 21च मारा, 11च कळ्या मारा, असं काही नाही आहे. जशा तुमच्या वाटीच्या होतील तशा तुम्ही कळ्या करत जा. हे बघा, खालीपर्यंत असं दुमडत जायचं व्यवस्थित. ह्याच्यातसुद्धा काही गडबड झाली तर चमच्याचा उपयोग करायचा, पण पाती मात्र पातळच ठेवायच्या हां, म्हणजे मग त्या खायला चांगल्या लागतात. आणि साचा फक्त दिसायला छान दिसतो. साच्यातले जे मोदक असतात ते शक्यतो हातानेच असे सुटसुटीत तुम्ही मोदक तयार करा, म्हणजे आवडीने सगळे घरातले खातील. आता मी जेव्हा पण आमच्या गणपतीला आम्ही करतो ते जास्तीचे हाताचेच बनवतो, कारण सगळे वयस्कर माणसं आहेत, त्यांना पण खायला ते पातळ बरे वाटतात. तर इथे बघा आपण अशा व्यवस्थित कळ्या पाडून घेतल्या आहेत. आता पुरण भरूया. तर इथे मी पुरण भरून घेते बघा. अजून एक आपला व्हिडिओ पडेल तर त्याच्यात मी अजून सोपी पद्धत दाखवते तुम्हाला, एकदम पातळ पाती करून कसे मोदक बनवाल. अगदीच ज्यांना येत नाही ना तर त्यांच्यासाठी दाखवते. तर तुम्ही 2 दिवसांनी माझा व्हिडिओ पडला की नक्की बघा. आता हे बघा, ह्या ज्या खालपर्यंत आपण वळवतो ना तर त्यांना एका साईडला असं करून घ्यायचं. ह्या ज्या सगळ्या पाती ह्या आहेत ना कळ्या सॉरी, तर त्यांना अशा एका साईडला वळवून घ्यायच्या आणि मग गोल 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 करत जायचं. हे बघा, सगळ्यांना एका साईडला आणायचं. असं एका साईडला आणलात की मोदक पण बऱ्यापैकी जवळ येतो असा, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ हे करायला नको आहे, पटकन त्याचं तोंड बंद होतं. असं तर एका साईडला सगळ्या वळवून घ्यायच्या कळ्या ज्या आहेत त्या, म्हणजे मोदकसुद्धा पटकन होईल. आणि मी दाखवते ना वरती असं जवळ आलं की त्याला पकडायचं असं आणि असं गोल गोल फिरवायचा. हे बघा, पीठ चिटकत असेल. माझं काय होतं माहिती, मला गोळे करून देणारं कोण नाही आहे, तर मग मीच मळते मळते आणि मीच मोदक बनवते. मग एक्स्ट्राचं कुठे पीठ चिकटलं ना तर मग ते चिटकत बसतं. मळून देणारं कोणतरी असेल ना तर वळायला पटापट पटापट होतं, पण काय आहे वन मॅन शो असल्यामुळे वेळ लागतो. म्हणूनच मी अजून 2-3 प्रकार तुम्हाला दाखवते. तर इथे असे आपले बघा हा पण हातातला मोदक आपल्या किती छान झालाय, कळ्यासुद्धा किती छान आल्या आहेत बघा. असं सेप द्यायचं, असं उभा व्हायला पाहिजे ना तर खालून जरा असं त्याला हे करायचं की मग तो मस्तपैकी उभा होतो. तर बघा आपले किती छान असे मस्तपैकी मोदक तयार झालेले आहेत. साच्याचे आपण उकडून घेतले आहेत आणि आता आपण हे जे आहेत ना ते उकडायला ठेवतोय त्याच चाळणीमध्ये. तर इथे बघा मी मोदक आहेत ना ते पाण्यात असे भिजवून घेते. तर खूप जण प्रश्न विचारतात की पाण्यात मोदक का भिजवायचा, तर एवढ्यासाठीच मोदक करायला आपल्याला वेळ लागतो आणि मग हे पीठ ना सुकतं किंवा आपण सुखं पीठ पण लावून वळतो, त्याच्यासाठी मोदकातला पाण्यात बुडवायचं आणि मग उकड काढायची. तर इथे असे आपले मोदक तयार.
हे बघा, करा आता या गणपतीला तुम्ही इतक्या सोप्या पद्धतीने मी मोदक दाखवलेत तुम्हाला, नक्की करून बघा. आणि हे आपण साच्याचे केले आहेत, पण ते सुद्धा बघा किती पातळ आहेत, अगदी असे जाड खापऱ्यासारखे नाही आहेत. तर इथे असे आपले मोदक तयार झालेले आहेत. बघूया आता कुठच्या पद्धतीने तुम्ही करता ते. धन्यवाद.